आपण बोलणार आहोत एका अशा तरुण डॉक्टरबद्दल जिने रुग्णांचे जीवन वाचवण्यासाठी आपले पूर्ण जीवन अर्पण केलं, पण स्वतःचं जीवन वाचवू शकली नाही. हो, ही घटना आहे फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांची. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य सर्वांनाच आनंद देत होतं, पण त्या हास्यामागे एक आतून विदीर्ण होणारं मन दडलं होतं. 23 ऑक्टोबर 2025 हा दिवस संपदाच्या आयुष्यातील शेवटचा दिवस ठरला. फलटणच्या एका लॉजच्या खोलीत ती मृत अवस्थेत आढळली. पोलिसांनी पहिल्या दृष्ट्या ही आत्महत्या म्हणून नोंद घेतली, पण तिच्या हातावर लिहिलेल्या त्या काही ओळींनी संपूर्ण महाराष्ट्र थरारून गेलं. त्या ओळींत होत्या तिच्या वेदनेचा आवाज. तिने ज्या लोकांवर त्रासाचा आरोप केला तो थेट पोलीस अधिकाऱ्यांवर होता. त्या क्षणापासून हे प्रकरण फक्त एका तरुणीच्या मृत्यूचं नव्हतं, तर व्यवस्थेवरच्या न्याय प्रश्नांचं झालं. संपदा फक्त 28 वर्षांची होती. तिने डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं, आई-वडिलांचा अभिमान होण्याचं स्वप्न पाहिलं, पण तिच्या आयुष्याच्या रुग्णालयात, जिथे ती दररोज इतरांना नवीन जीवन देत असत, तिथेच ती शेवटी स्वतः आयुष्य गमावून बसली. काय झालं तिच्यासोबत? कोणत्या कारणाने एक हुशार, दयाळू आणि कर्तव्यनिष्ठ डॉक्टर अशा अंतापर्यंत पोहोचली? तिला न्याय मिळणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी तिला त्रास दिल्याचा आरोप झाला त्यांच्यावर कारवाई होईल का? या संपूर्ण व्हिडिओत आपण संपदाच्या संघर्षाची, तिच्या आवाजाची आणि त्या अंतिम क्षणांपर्यंतच्या सत्याची गोष्ट ऐकणार आहोत. एक अशी गोष्ट जी तुमच्या मनाला हलवेल, डोळ्यात पाणी आणेल आणि मनात एक प्रश्न उभा करेल. आज जर संपदेला न्याय मिळाला नाही तर उद्या कोणाची पाळी येईल? एक संपदा कोण होती? संपदा मुंडे हे नाव आज प्रत्येकाच्या मनात वेदनेने कोरलं गेलं आहे, पण ती फक्त एका प्रकरणाचं नाव नाही. ती एका मुलीचं स्वप्न आहे जी लहानपणी गावातल्या शाळेत उभी राहून म्हणायची, मला डॉक्टर व्हायचं आहे. तिच्या डोळ्यांत नेहमी एक चमक असायची, वजा स्वतःसाठी नाही तर समाजासाठी काहीतरी करण्याची. ती एका साध्या पण कष्टकरी कुटुंबात जन्मली होती. आई वडिलांनी आपल्या मुलीचं स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून दिवसरात्र मेहनत घेतली. संपदा अभ्यासात हुशार होती, पण त्याचवेळी ती संवेदनशीलही होती. कोणाला दुखावलं गेलं, कुणी आजारी पडलं की ती स्वतः मदत करायची. हेच तिच्या आयुष्याचं तत्व बनलं. वजा माणसाला वाचवणं हेच खऱ्या अर्थानं देवाचं काम आहे. मग ती वैद्यकीय शिक्षणासाठी गेली. हॉस्टेलच्या खोलीतून अभ्यास करताना ती आपल्या डायरीत लिहायची, एक दिवस मी सरकारी रुग्णालयात सेवा देणार आहे, गरीब रुग्णांना मोफत औषधं, उपचार देणार आहे. हे स्वप्न तिने पूर्ण केलं. काही वर्षांपूर्वी तिची नेमणूक झाली फलटण उपजिल्हा रुग्णालयात. रुग्णालयात ती केवळ डॉक्टर नव्हती, ती रुग्णांची आई, बहीण आणि मित्र होती. कोणत्याही रुग्णाला ती पेशंट म्हणून पाहायची नाही, तर माणूस म्हणून बघायची. रात्री 11 वाजेपर्यंत काम केल्यावरही तिच्या चेहऱ्यावर थकवा नव्हता. तिच्या सहकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार संपदा डॉक्टर नव्हे, ती हॉस्पिटलची आत्मा होती. पण या हसऱ्या चेहऱ्यामागे एक अव्यक्त संघर्ष चालू होता. ती बाहेरून शांत होती, पण आतून काहीतरी तिला खात होतं. अनेकदा ती सहकाऱ्यांना म्हणायची, कधीकधी लोक आपल्या कामाचा, आपल्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. मात्र कोणीच कल्पना केली नाही की ही वाक्यम एक दिवस तिच्या आयुष्याचं सत्य ठरतील.
संपदाचं आयुष्य हे एका मेहनती मुलीचं उदाहरण होतं, जी गावातून डॉक्टर झाली, आपल्या समाजाची सेवा करत होती. पण तिचं मन, तिचं अस्तित्व कुणीतरी हळूहळू मोडत होतं. ती दररोज रुग्णांचं जीवन वाचवायची, पण स्वतःच्या आयुष्याला वाचवण्यासाठी कुणीच पुढे आलं नाही. आज ती आपल्यात नाही, पण तिचं नाव, तिचं स्वप्न आणि तिचा संघर्ष हजारो मुलींना सांगतो की तुमचं आयुष्य मौल्यवान आहे. अन्यायाविरुद्ध उभं राहणं हीच खरी लढाई आहे. ती फक्त डॉक्टर नव्हती, ती एका समाजाची आशा होती. 2. त्रासाची सुरुवात, तक्रारी, भेटी आणि दबाव. डॉक्टर संपदा मुंडे ही फक्त एक डॉक्टर नव्हती. ती एक संवेदनशील, जबाबदार आणि सत्यावर विश्वास ठेवणारी स्त्री होती, जिचं आयुष्य रुग्णांची सेवा करण्यात गेलं. पण तिच्याच प्रामाणिकतेमुळे ती एक दिवस या निर्दयी जगाची शिकार झाली. डॉक्टर संपदाचा संघर्ष काही महिन्यांपूर्वीपासूनच सुरू झाला होता. ती फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होती. तिचं काम मन लावून करणं, नियम पाळणं हे तिच्या स्वभावात होतं. पण काही लोकांना ती जास्तच प्रामाणिक वाटत होती, कारण ती कोणत्याही दबावाखाली येत नव्हती आणि हेच तिच्या अडचणीचं कारण बनलं. हळूहळू तिच्यावर दबाव आणला जाऊ लागला. काही प्रकरणांमध्ये तिला पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यास सांगण्यात आलं, पण ती म्हणाली, मी डॉक्टर आहे, सत्याला कधी खोटं म्हणणार नाही. हा तिचा स्वभाव, तिचं धैर्य, पण हाच तिचा गुन्हा ठरला. तिच्यावर मानसिक ताण वाढत गेला. ती अनेक वेळा आपल्या कुटुंबाशी बोलताना सांगायची, बाबा, मला काही लोक त्रास देत आहेत, माझ्यावर खूप दबाव येतोय. पण ती एवढी मजबूत होती की आपलं काम सोडायचं नाही ठरवलं. ती म्हणायची, मी चुकीचं करणार नाही, जरी माझं आयुष्य धोक्यात आलं तरीही. तिच्या आत्महत्येच्या आधी तिने एका चिठ्ठीत काही लोकांची नावं लिहिली होती आणि तिथे तिच्या शब्दांतून तिची वेदना दिसून येते. त्या पत्रात तिने लिहिलं होतं की तिला सतत छळलं जातं, धमक्या दिल्या जातात आणि तिला ब्लॅकमेल केलं जातं. ती या अन्यायाविरुद्ध बोलू इच्छित होती, पण कुणी ऐकलं नाही. संपदा एकीकडे रुग्णालयातील जबाबदारी सांभाळत होती, तर दुसरीकडे मानसिक त्रास सहन करत होती. तिच्या सहकाऱ्यांना ती कधीकधी सांगायची, आता मन शांत नाही, मला काहीतरी वाईट होईल असं वाटतंय. पण कुणालाच तिच्या मनातील वेदना कळल्या नाहीत. तिने वरिष्ठांना काही वेळा तक्रार दिली होती, पण योग्य कारवाई झाली नाही आणि मग ती एकटी पडली. एकटी त्या अन्यायाविरुद्ध लढत राहिली. रात्री उशिरा हॉस्पिटलचं काम संपवून ती लॉजमध्ये परतायची. त्या शांत रात्रींमध्ये तिचं मन अस्वस्थ व्हायचं. ती विचार करायची, मी चुकीचं काही केलं नाही, मग माझ्यावर एवढा अन्याय का? हळूहळू ती आतून तुटत गेली. तिचा आत्मविश्वास कमी होत गेला आणि तिच्या आयुष्यातील प्रकाश मंदावला. आणि एक दिवस ती शेवटचा निर्णय घेते. त्या रात्री ती आपल्या हातावर लिहिते. ती लिहिते तिचं सत्य, तिचा संघर्ष, तिची वेदना आणि त्या शब्दांमधून ती समाजाला प्रश्न विचारते, मी सत्यासाठी उभी राहिले, मग माझ्यावरच न्याय कुणी करणार? ती गेली, पण तिचा आवाज थांबला नाही, कारण तिच्या हातावर लिहिलेलं सत्य आजही न्याय मागतंय. डॉक्टर संपदा मुंडे वजा एक डॉक्टर, एक मुलगी, एक योद्धा. ती हरली नाही. तिच्या सत्याचा आवाज अजूनही जिवंत आहे. 3. घटनेचा दिवस, शेवटची रात्र आणि धक्कादायक सत्य.
त्या रात्री डॉक्टर संपदा मुंडे आपल्या लॉजच्या खोलीत एकटीच होती. दिवसभराचं काम संपवून ती थोडी थकलेली होती, पण तिच्या मनात वादळ सुरू होतं. अनेक दिवसांपासून ती त्रास, धमक्या आणि अन्याय सहन करत होती. त्या वेदनांनी तिचं मन जणू थकून गेलं होतं. रात्री सगळे झोपले होते, पण तिच्या खोलीत मात्र शांततेच्या नावाखाली असह्य वेदना दडलेल्या होत्या. तिने आपला मोबाईल बाजूला ठेवला, पेन घेतलं आणि आपल्या हातावर शेवटचं सत्य लिहिलं. त्या शब्दांमध्ये ती म्हणाली, मी न्याय मागते, मला त्रास दिला गेला. थोड्याच वेळात सगळं संपलं. सकाळी जेव्हा दरवाजा उघडला गेला तेव्हा तिचं शरीर निःशब्द पडलं होतं, पण तिच्या हातावर लिहिलेलं सत्य ओरडत होतं. ही केवळ आत्महत्या नव्हती, तर एका प्रामाणिक स्त्रीच्या अन्यायाविरुद्धच्या शेवटच्या लढाईचा शेवट होता. त्या रात्री ती गेली, पण तिच्या शब्दांनी न्यायाच्या शोधाला नवा आवाज दिला. 4. जनसंताप आणि आंदोलनाचे चित्र. सकाळ झाली, पण त्या सकाळी सूर्यकिरणांमध्ये प्रकाश नव्हता. फलटण शहरात एकच बातमी वाऱ्यासारखी पसरली, डॉक्टर संपदा मुंडे आता नाहीत. ही बातमी ऐकून तिच्या वडिलांचा, आईचा आणि भावाचा जीव जणू थांबला. आईने फक्त एवढंच म्हटलं, ती माझी मुलगी होती, कुणाचं वाईट केलं नाही तिनं, मग तिच्या नशिबात असं का? संपदाचे वडील, स्वतःही समाजात आदराने ओळखले जाणारे, अश्रू दाबत म्हणाले, माझ्या मुलीने शेवटपर्यंत सत्याचा मार्ग धरला, पण त्या सत्यासाठीच तिचं बलिदान घ्यावं लागलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की तिला काही पोलीस अधिकाऱ्यांकडून आणि इतर लोकांकडून सतत त्रास दिला जात होता. त्यांनी आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली. माझी मुलगी गेली, पण आता तिच्या न्यायासाठी मी शेवटपर्यंत लढणार. ही बातमी सोशल मीडियावर आगसारखी पसरली. #JusticeForDrSampada हा हॅशटॅग ट्रेंड होऊ लागला. डॉक्टर समुदाय, विद्यार्थी आणि महिलांनी एकत्र येऊन आवाज उठवला. आता शांत बसणार नाही, दोषींना शिक्षा झालीच पाहिजे. लोकांनी संपदाच्या फोटोखाली कमेंट्स केल्या, तुझं बलिदान व्यर्थ जाणार नाही, तू सत्यासाठी उभी राहिलीस, आता आम्ही तुझ्यासाठी उभे राहू. या घटनेनं राज्यभरातील महिला डॉक्टर, नर्स आणि आरोग्य कर्मचारी हादरले, कारण संपदा फक्त एक नाव नव्हती, ती प्रत्येक त्या स्त्रीचं प्रतीक होती जी अन्यायाविरुद्ध उभी राहते, पण तिला प्रणाली कुचलते. फलटण आणि सातारा परिसरात आंदोलने झाली. लोकांनी मोर्चे काढले, फलक हातात घेतले आणि जोरात घोषणाबाजी केली, संपदाला न्याय द्या, दोषींना अटक करा. त्या दिवसानंतर संपदाचं घर शांत नाही राहिलं. आई प्रत्येक सकाळी तिच्या फोटोसमोर दिवा लावते आणि म्हणते, बाळा, तुझ्या न्यायाची लढाई अजून सुरू आहे. संपदा गेली, पण तिचा प्रश्न आजही प्रत्येक मनात जिवंत आहे. जेव्हा सत्य बोलणाऱ्यांनाच गप्प केलं जातं, तेव्हा समाजात सत्य जगेल तरी कसं? 5. पोलिसांची भूमिका, चौकशी आणि वाढतं संशयाचं जाळं. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूनंतर सुरुवातीला पोलिसांनी या प्रकरणाला आत्महत्या म्हणून नोंदवले. पण जेव्हा तिच्या हातावर लिहिलेली ती चिठ्ठी सापडली, तेव्हा सगळं चित्रच बदललं. कारण त्या चिठ्ठीत काही विशिष्ट नावं, काही आरोप आणि काही शब्द असे होते जे तिच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणांतील वेदना स्पष्ट सांगत होते. कुटुंबानं लगेच मागणी केली, ही साधी आत्महत्या नाही, ही आत्महत्येला प्रवृत्त करण्याची केस आहे. लोकांनीही आवाज उठवला आणि मग चौकशी सुरू झाली.
संपदाच्या मृत्यूचा तपास सुरुवातीला स्थानिक पोलिसांकडे होता, पण जेव्हा आरोपच पोलीस अधिकाऱ्यांवर होते तेव्हा लोक म्हणाले, ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांनाच तपास द्यायचा का? ही शंका योग्य होती आणि त्यामुळे प्रकरण उच्च अधिकाऱ्यांकडे वर्ग करण्यात आलं. दरम्यान तिच्या मोबाईलचा डेटा, कॉल रेकॉर्ड्स आणि CCTV footage तपासले गेले. काही संभाषणांमधून स्पष्ट झालं की ती काही दिवसांपासून सतत तणावात होती. ती काही लोकांपासून घाबरलेलीही वाटत होती. हे सर्व पुरावे बघून चौकशी अधिक गंभीर झाली. जनतेमध्ये संताप वाढू लागला. संपदाला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, असा आवाज प्रत्येक कोपऱ्यातून येऊ लागला. सोशल मीडियावर लोकांनी तिच्या फोटोसोबत पोस्ट केल्या, ती बोलू शकली नाही, आता तिच्यासाठी आपण बोलू. संपदाच्या वडिलांनी माध्यमांना सांगितलं की माझी मुलगी नेहमी सत्यासाठी उभी राहिली. तिला दबावाखाली झुकवायचा प्रयत्न झाला, पण ती कधी झुकली नाही. या प्रकरणानंतर डॉक्टर समाजात एक भीती निर्माण झाली. जर संपदासारखी प्रामाणिक डॉक्टर सुरक्षित नाही, तर मग सत्य बोलणारं कुणीही सुरक्षित नाही. या सगळ्या चौकशीदरम्यान एक गोष्ट स्पष्ट झाली. डॉक्टर संपदा मुंडेचा मृत्यू फक्त तिचा नाही, तर तो संपूर्ण व्यवस्थेचा आरसा आहे, जिथं प्रामाणिकपणा धोकादायक ठरतो आणि अन्यायाचा बचाव करणारेच कायद्याचे रक्षक बनतात. 6. जनआंदोलन, सरकारवर दबाव आणि न्यायाची आशा. संपदाच्या मृत्यूनंतर काही दिवसांतच संपूर्ण महाराष्ट्र हादरला. ही घटना केवळ एक आत्महत्या नव्हती, ती एका व्यवस्थेवरचं प्रश्नचिन्ह होती. शहरागावात लोक रस्त्यावर उतरले. हातात फलक होते, Justice for Dr. Sampada, दोषींना अटक करा, स्त्रियांचा सन्मान राखा. सातारा जिल्ह्यात, पुण्यात आणि फलटण परिसरात महिलांनी आणि डॉक्टर संघटनांनी निदर्शने केली. रुग्णालयांमध्ये काळे फीत बांधून डॉक्टरांनी संपदासाठी श्रद्धांजली वाहिली. काही ठिकाणी दिवे पेटवले गेले आणि तिच्या नावाने शांत मोर्चे काढले गेले. सोशल मीडियावर तिच्या व्हॉट्सॲप स्टेटस, हातावरच्या चिठ्ठीचे फोटो आणि तिच्या संघर्षाची कहाणी हजारो लोकांनी शेअर केली. लोकांच्या डोळ्यांत राग होता, पण त्या रागामागे वेदना होती. ती एकच भावना, हे अन्याय थांबायलाच हवं. राजकीय स्तरावरही प्रकरण पोहोचलं. काही नेत्यांनी विधानसभेत मागणी केली की या प्रकरणाची चौकशी स्वतंत्र संस्थेकडून व्हावी. त्यानंतर सरकारकडून आरोपी अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आणि चौकशी विशेष पथकाकडे सोपवण्यात आली. कुटुंब मात्र आजही त्या एका गोष्टीची वाट पाहतंय, सत्य बाहेर यावं. आई रोज तिच्या फोटोसमोर बसून म्हणते, बाळा, तुझं हसू आजही माझ्या कानात आहे, पण आता तुझ्या न्यायाची वाट बघती आई. डॉक्टर संपदाची ही कहाणी एक क्रांती बनली आहे. ती दाखवून गेली की जेव्हा समाज गप्प बसतो तेव्हा अन्याय वाढतो आणि जेव्हा एखादी स्त्री सत्यासाठी उभी राहते तेव्हा ती एकटी नसते, संपूर्ण समाज तिच्यासोबत उभा राहतो. संपदा आता नाही, पण तिचा आवाज अजूनही ऐकू येतो प्रत्येक डॉक्टरच्या अंतर्मनात, प्रत्येक आईच्या हृदयात आणि प्रत्येक न्यायप्रेमी नागरिकाच्या मनात. 7. शेवटचा संदेश आणि समाजासाठी जागृती. डॉक्टर संपदा मुंडे गेली, पण तिच्या जाण्यानंतर निर्माण झालेला प्रश्न आजही प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे.
ती फक्त एक डॉक्टर नव्हती, ती एक प्रतीक होती, वजा सत्यासाठी झगडणाऱ्या, अन्यायाविरुद्ध उभ्या राहणाऱ्या प्रत्येक स्त्रीचं प्रतीक. तिच्या हातावर लिहिलेलं "मला न्याय हवा आहे" हे वाक्य आता जनआंदोलनाचं घोषवाक्य बनलं आहे. त्या पाच शब्दांमध्ये तिचं संपूर्ण आयुष्य दडलेलं होतं. एक डॉक्टर जी फक्त आपल्या कर्तव्याचं पालन करत होती, पण त्या कर्तव्यातूनच ती अन्यायाच्या चक्रात अडकली. आता लोक म्हणतात, संपदाने आपल्या आयुष्याने प्रश्न विचारला आहे आणि आता उत्तर देणं हा समाजाचा धर्म आहे. डॉक्टर, विद्यार्थी, महिला संघटना आणि सामान्य नागरिक सगळे तिच्या आठवणीत एकत्र येऊन एकच मागणी करत आहेत, संपदाला न्याय द्या. कुटुंबीय अजूनही न्यायाची वाट पाहत आहेत, पण त्यांचं दुःख आता हजारो लोकांचं दुःख बनलं आहे. आई रोज तिच्या फोटोसमोर दिवा लावते आणि म्हणते, बाळा, तुझं सत्य अजूनही आमच्या हृदयात जिवंत आहे. ही घटना आपल्याला शिकवते की आपण कोणाचंही आयुष्य वाचवू शकत नाही, पण त्यांच्या आवाजाला न्याय मिळवून देणं हाच खराखुरा श्रद्धांजलीचा मार्ग आहे. संपदाची कहाणी आता एक धडा बनली आहे, ज्याने प्रत्येकाला सांगितलं, अन्याय सहन करणं म्हणजे अन्यायाला मान्यता देणं. ती गेली, पण तिच्या जाण्यानं एक क्रांती जन्माला आली आहे. सत्य, धैर्य आणि प्रामाणिकतेसाठी ती आजही जिवंत आहे. Justice for Dr Sampada हे आता केवळ एक आंदोलन नाही, तर ती एक जिवंत शपथ आहे की कोणत्याही संपदाला पुन्हा असं मरण पत्करावं लागू नये. ती गेली, पण तिचा प्रकाश आजही जळतोय. त्या प्रकाशाचं नाव आहे न्याय.